राज्यातील प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी आता अवघ्या काहीच महिन्यांची मुदत शिल्लक आहे आणि अशा स्थितीमध्ये राजकीय पक्षांचं प्लॅनिंग नेमकं काय आणि कुठल्या दिशेनं जात आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. अशातच मुख्यमंत्री फडणवीसांनी महायुतीचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठीचा आपला जो काही गेम प्लॅन आहे तो सांगून टाकलाय. मुंबईमध्ये महायुती एकत्र लढेल, पण ठाणे आणि पुण्यामध्ये म्हणजेच जिथे shivsena आणि राष्ट्रवादीचं तुलनेनं जास्त महत्त्व आहे तिथं महायुतीनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण याचा महायुतीला फायदा होणार की नुकसान होणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी शुक्रवारी नवी दिल्लीमध्ये एक महत्त्वाचं विधान केलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात येतील असं सांगतानाच फडणवीस पुढे म्हणाले की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पक्ष, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची mahayuti एकत्रितरित्या लढवेल, तर ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढतील, त्यामध्ये shivsena स्वतंत्रपणे लढेल. तर दुसरीकडे pune आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजप आणि shivsena एकत्र लढतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढेल. फडणवीसांनी हे अशा पद्धतीचे संकेत दिलेले आहेत. इतकंच नव्हे तर दिवाळीनंतर म्हणजेच नोव्हेंबर ते जानेवारी या कालावधीमध्ये स्थानिकच्या या निवडणुका होतील. प्रस्तावित निवडणुकांमध्ये बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये mahayuti होईल, मात्र शक्य नसेल अशा काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असं फडणवीसांनी पत्रकारांसोबत झालेल्या अनौपचारिक चर्चेदरम्यान सांगितलेलं आहे. थोडक्यात जिथं एखाद्या पक्षाची स्वतंत्र ताकद अधिक आहे तिथं तो पक्ष स्वतंत्र लढेल असं एक सूत्र महायुतीचं ठरल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे काय, तर ठाण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेची ताकद तुलनेनं जास्त आहे म्हणून मग शिंदेंची shivsena ही स्वतंत्र लढणार ठाण्यामध्ये आणि भाजप आणि राष्ट्रवादी युती करणार. तर pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये हा जो हे जे काही मान आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्वतंत्र लढेल आणि इथे भाजप आणि shivsena ही एकत्रितरित्या लढणार आहे. नको तिथे युती केली तर आमचे मतदार हे अन्य पक्षांकडे वळण्याची शक्यता आहे असं फडणवीसांकडून अधोरेखित करण्यात आलंय आणि या रणनीतीचं कारण नेमकं काय आहे ते सुद्धा यातून सांगण्यात आलंय. का हा निर्णय घेण्यात आला, तर त्यांचे मतदार हे इतर कुठेही वळले जाऊ नयेत. पण याचा महायुतीला खरंच काय फायदा होणार आहे किंवा तोटा होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच पुढील काही मुद्दे आपल्याला समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महायुतीमध्ये मुंबईत एकत्र जर mahayuti एकत्र लढली मुंबईमध्ये तर याचा फायदा काय होईल, तर ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीला ताकदीनं तोंड mahayuti देऊ शकेल, शक्ती प्रदर्शन करता येईल. मतविभाजन टाळून मुंबईमध्ये बहुमत मिळवण्याची शक्यता वाढवण्यासाठी महायुतीला यामुळे मोठं यश येईल. एक प्रकारे आपण बघतोय की ठाकरे बंधूंची ताकद, दुसरीकडे महाविकास आघाडीबद्दलचा निर्णय, या सगळ्यामुळे mahayuti पुढे एक आव्हान असताना mahayuti जर इथे एकत्र लढली तर मुंबईमध्ये ती आपलं जे काही वर्चस्व आहे किंवा ताकद आहे ती दाखवू शकते. मुंबई हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे आणि त्यामुळे महायुतीला हे करणं इकडं क्रमप्राप्त आहे. दुसरीकडे विचार केला तर ठाणे, pune आणि पिंपरी चिंचवडमधला जिथे shivsena, भाजप आणि राष्ट्रवादीला आपली स्वतंत्र जी काही ताकद आहे ती आजमावता येऊ शकते, कारण तिकडे राष्ट्रवादी स्वतंत्र आहे खरं तर, त्यामुळे भाजप shivsena एकत्र असतील, भाजपचीही पुण्यातली ताकद शिवाय राष्ट्रवादीची स्वतंत्र ताकद याचा सगळ्याचा फायदा हा यामध्ये होऊ शकतो. मुख्य मुद्दा इथे काय होईल तर जास्तीत जास्त असं बोललं जातं की पुण्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये तणाव होऊ शकतो जागा वाटपावरून, पण जर राष्ट्रवादी आता स्वतंत्र लढणार असेल तर जागा वाटपाचा हा तिढा जो आहे तो टाळता येईल आणि स्वतंत्रपणे लढत इथे तिन्ही पक्षांना आपल्या स्थानिक ताकदीचा फायदा करून घेता येईल. शिवाय निवडणुकांनंतर अर्थातच युती करण्यात येईल, त्यामुळे एकत्रितरित्या महायुतीलाच याचा फायदा होणार आहे. पक्षांना स्वतंत्र आणि एकत्रितरित्या अशा दोन्ही ओळखी जपायला सुद्धा या सगळ्यामुळे मदत होणार आहे. जर राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढली तर कुठेही त्यांना जागा वाटपासाठी लढावं लागणार नाही, शिवाय त्यांची जी काही ताकद आहे ती सुद्धा त्यांना इथं व्यवस्थित वापरून घेता येईल, स्वतःचं वर्चस्व राखता येईल आणि निवडणुकांनंतर जर त्यांनी युती केली तर महायुतीलाही त्याचा फायदा होणारच आहे, त्यामुळे हा फायदा आहे. पण हे फायदे झाले, याचे तोटे काय आहेत? जर अशा पद्धतीनं निवडणुका लढल्या तर तर स्वतंत्रपणे लढल्यामुळे या पक्षांना मतविभाजनाचा एक फटका बसू शकतो, ज्याचा थेट फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो. शिवाय यामुळे महायुतीमध्ये बेबनाव आहे, महायुतीमध्ये कुठेतरी फूट पडलेली आहे, अशा पद्धतीचा एक प्रकार हा महाविकास आघाडीला सहज करता येऊ शकतो, ती संधी महाविकास आघाडीला सहजपणे मिळू शकते, त्यामुळे या प्रचाराचा फटका हा महायुतीला बसू शकतो. पण जर योग्य प्रकारे जागा वाटप झालं, स्थानिक नेतृत्वाची एकजूट असेल, प्रभावी प्रचार असेल, एकमेकांमध्ये चांगलं कोऑर्डिनेशन असेल, तर मग राष्ट्रवादी pune पिंपरी चिंचवडमध्ये आणि ठाण्यामध्ये शिंदे यांनी जर आपलं वर्चस्व योग्यरित्या राखलं तर निवडणुकीनंतर युती करून जी काही आपली रणनीती आहे महायुतीची किंवा फडणवीसांची ती यशस्वी ठरवू शकेल किंवा ठरू शकेल. पण या निर्णयामुळे ठाणे आणि पुण्यामध्ये जरी जागा वाटपाचा तिढा निर्माण होणार नसला आणि बंडाचं प्रमाण कमी होणार असलं तरीही गेल्या काही काळापासून, गेल्या काही वर्षांपासून हे जे सगळे तिन्ही पक्षांचे नेते एकत्रितरित्या काम करतायत, कार्यकर्ते एकत्रितरित्या काम करतायत, ते जेव्हा पुन्हा एकदा एकमेकांसमोर उभे राहतील तेव्हा ठाण्यात किंवा Pune, पिंपरी चिंचवडमध्ये नेमकी काय स्थिती असेल, त्यांचं जे काही कोऑर्डिनेशन आहे, त्यांच्या त्यांना जे काही ब्रीफिंग आहे ते कशा पद्धतीनं दिलं जातं आणि स्थानिक पातळीवर जेव्हा प्रत्यक्षामध्ये हे प्रचार आणि निवडणुकांचे वारे वाहू लागतील तेव्हा या पक्षांमध्ये नेमकी कशी स्थिती दिसेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण नेहमी पाहतो की नेत्यांमध्ये बऱ्याचदा वरच्या पातळीवरती युती होते किंवा वरच्या पातळीवरती निर्णय होतात, पण स्थानिक पातळीवरचे जे काही वाद असतात, जे काही बेबनाव असतात ते तसेच कायम राहतात आणि निवडणुकांमध्ये त्याचाच फटका बसतो. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांनी महायुतीसाठी ठरवलेली ही रणनीती ही स्थानिक पातळीवर यशस्वी होऊ शकेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका, अर्थपूर्ण वाटल्यास नक्की सांगा आणि यामध्ये जर तुम्हाला काही आणखी ॲड करायचं असेल किंवा आणखी काही बदलायचं असेल तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. धन्यवाद.